कैलासवासी बापूसाहेब पाटील एकंबरेकर महाविद्यालय हाणेगाव येथे चौदा व पंधरा डिसेंबर रोजी न्याक मूल्यांकन समितीने भेट देऊन सर्व विभागांची पाहणी केली. या समितीचे अध्यक्ष म्हणून उत्तर प्रदेश येथील चित्रकूट येथून माजी कुलपती डॉक्टर योगेशचंद्र दुबे व न्याक पियर टीमचे समन्वयक तमिळनाडू येथील डॉक्टर मुरुगेसन सेल्वम आणि न्याक पियर टीमचे सदस्य म्हणून केरळ येथील डॉक्टर जॉन्सन पीओ हे आले होते. या समितीच्या मनोरंजनासाठी व महाराष्ट्राच्या संस्कृतीची जोपासना अखंडित ठेवण्याच्या उद्देशाने महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. महाराष्ट्राची लावणी, बंजारा गीत, वारकरी दिंडी आदींचे देखावे पाहून समितीचे लोक संतुष्ट झाले.
या संपूर्ण तयारीसाठी संस्थेचे अध्यक्ष रामरावजी राठोड, सचिव पंढरीनाथ राठोड, कार्यवाहक डॉक्टर चरण राठोड तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पंचशील एकंबरेकर, नॅक समन्वयक डॉक्टर पवन एमेकर, आयक्यूएसी समन्वयक डॉक्टर आनंद शिंदे, सदस्य डॉक्टर सूर्यकांत कळसकर, सदस्य प्राध्यापिका शीलादेवी कांबळे, प्रोफेसर डॉक्टर उत्तम मानवते, डॉक्टर उमाकांत बिराजदार, सुनीता कांबळे, डॉक्टर विठ्ठल हंगरगेकर, सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर दिलीप जाधव, डॉक्टर वसंत सागावे यांच्यासह डॉक्टर बालाजी राठोड, प्राध्यापक भरत बिराजदार, प्राध्यापक नितेश हणवते, प्राध्यापक शिंदे, डॉक्टर कानडे पल्लवी, प्राध्यापक पाटील रेखा, प्राध्यापक वैभव जाधव तसेच शिक्षकेतर कर्मचारी भाऊराव पवार, जयप्रकाश झमकाडे, शंकर राठोड, शहाबाद चमकुडे, मारुती चव्हाण, संतोष सुरेवाड, व्यंकट वाघमारे, जलील मजकुरी यांच्यासह महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.